गोलू खुश होऊन, अरे बरेच दिवस झाले, नाश्ता काय करायचा आहे? तुझ्या आवडीच्या वस्तू घेऊया. डॉगी कुशीत येऊन, गोलू, तू मला नेहमीच काहीतरी खास देतोस. आज मला तुझ्या हातचा बिस्किट आवडेल. मस्त खायला मिळालं तर चांगलंच. गोलू हसून, अरे मला तर तूच आवडतोस. तुझ्या सोबत खेळायला, चालायला चालायला किती मजा येते. अजून एक गोष्ट आहे, आज तुझ्या आवडीनुसार हडी घेऊन येईल. कशी? डॉगी, वा, हडी, हे तर काहीतरी चांगलं आहे. मला तर हडीची स्वप्नच पडतात. पण एक गोष्ट सांगू का गोलू? नक्कीच. काय सांगू इच्छितेस? डॉगी, तुला लक्षात आहे का, गेल्या आठवड्यात तुझी परीक्षा होती. तू किती ताणात होता. मला ते पाहून खूप वाईट वाटलं. पण तू उत्तीर्ण झालास ना? त्यावेळी तू माझ्या सोबतच राहत होतास. त्यासाठी धन्यवाद. गोलू, हो, मस्त सांगितलंस. तुझ्या प्रेमामुळेच मला शांतता मिळाली. तू तुझ्या हस्या चेहऱ्यानं आणि खेळण्याच्या अंदाजानं माझा दिवस उजळवला. तूच माझा सर्वोत्तम मित्र आहेस डॉगी. माझं कामच आहे तुझी काळजी घेणं. तुझ्या सोबत असताना मला सर्व काही मस्त वाटतं. तू कुठेही गेलास तरी मी तुझ्या सोबतच असतो. गोलू, माझ्या दिवसाचं सर्वात मजेदार वेळ तुझ्या सोबतच असतो. म्हणजे आम्ही बाहेर चालायला जातो, बागेत खेळतो आणि वेळ कसा गेला हे कळतच नाही. डॉगी, होय, बाहेरची हवा मस्त असते आणि ती पावलं धुवून ठेवली जाते. आज आपल्याला बाहेर जाऊन रस्त्यावर चालायचं आहे का? गोलू, अरे खूप छान. आपण दुपारी बाहेर जाऊया. पण आधी तुझ्या आवडीच्या गोष्टींचा नाश्ता करूया. काही खास सुचवतन्य का? डॉगी, तुझ्या हातचे बिस्किट आणि हडी हेच सर्वात चांगलं आहे. तसंच तू थोडा आराम करायला लागलास आणि मग आपण बाहेर जाऊ. गोलू, सर्व काही ठरलं आहे. आता नाश्ता बनवू आणि नंतर मजे करूया. तू तर मला नेहमीच प्रेरणा देतोस डॉगी. माझ्या सोबत असण्याबद्दल धन्यवाद गोलू. तूच तर माझा सर्वोत्तम मित्र आहेस. गोलू, तूही तसेच माझ्या प्रिय मित्रा. चला आता नाश्ता करूया.